तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे खारवरना आणि सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज हनुमान जयंती पण आपला दुसरा लाईव्ह आहे. आपण पहिला लाईव्ह पण घेतला सकाळी. शुभ सकाळ, गुड मॉर्निंगचा. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता पण आपला बघा लाईव्ह घरातून आपला लाईव्ह आहे हा. म्हणजे आपला हा पाठचा बॅकग्राऊंड आपला स्टुडिओ आपल्या घरातच असतो बघा. तर उद्यापासून आपली ड्युटी चालू होणार आहे रेग्युलर. तर आपली परी म्हणजे आपली गाडीमधनं आपले लाईव्ह असणार, आपली शॉर्ट व्हिडिओ आपले असणार आहे. तर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आता आपल्या लाईव्हवर आलेला आहात, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईकर आहे, आपण मुंबई लाईव्ह, आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. आणि सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मंगळवार पण आहे. तर लवकर लवकर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर झालंच पाहिजे आणि कमेंट पण तुम्ही करा. आपले बघा आपण व्हिडिओ आपले सगळे आपण अपलोड व्हिडिओ करून ठेवलेले आहे. तर आपल्याला आता बाहेर जायचं आपल्याला, तर आपले व्हिडिओ काढायला भेटेल का नाही, बनवायला भेटेल का, म्हणून मी व्हिडिओ आपले अपलोड केले. आपले व्हिडिओचा टायमिंग असतो सकाळी 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. हे आपले डेली आपले 6 व्हिडिओ असतात. दररोजचे माझे 6 व्हिडिओ असतात. मी लाईव्ह कमी येतो पण आपले व्हिडिओ आपले नेहमी डेली आपले 6 व्हिडिओ असतातच.
आणि आपलं दुपारचा पण आपला लाईव्ह असतो 1 ते 1:30मध्ये. तो म्हणजे दुपारचं जेवण झालं का? सकाळची आपला लाईव्ह असतो गुड मॉर्निंगचा, चाय झाली का? तर आपल्या संध्याचा आपला लाईव्ह असतो. आपल्या रात्रीचा आपला लास्टचा लाईव्ह असतो 10चा, म्हणजे जेवण झालं का सर्वांचं? तर असे आपले लाईव्ह पण चालू असतात आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण आपले असतातच. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल पर नवीन असाल तर सबस्क्राईब झाला पाहिजे, कारण माझे जे शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केले आहे, जे मी डेली शॉर्ट व्हिडिओ टाकतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले येईल. तर बघा, आता आपल्या युट्यूबर फॅमिलीमध्ये आपली भरपूर आपली युट्यूबर फॅमिली वाढत चालली आहे. आजच मी दोघांना सबस्क्रायबर केलेलं आहे आपल्या नवीनमध्ये. तर तुम्ही पण युट्यूबर असाल, तुमचा पण चॅनल नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा मला. मी लगेच तुमच्या चॅनलला सबस्क्रायबर करेल आपलं लाईव्ह बंद झाल्यानंतर. तर आपण असं एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. तर <clears throat> एकमेकांचे आपले सबस्क्रायबर व्ह्यूज वाढत जाईल. तर आणि आपण 10च्या लाईव्हला आपण चांगलीच बातमी देणार आहे, आपले व्हिडिओ व्ह्यूज का नाही वाढत आहे म्हणून. तर त्याचं मला कारण मला समजलं आहे. कालच मी एक यूट्यूब बघितला, एका यूट्यूबरचं, जे त्यांनी आपले व्ह्यूज का नाही वाढत त्यांनी सांगितलं कशा प्रकारे आपले व्हिडिओ का नाही वाढत आहे. ते तुम्हाला रात्री मी 10च्या लाईव्हवर तुम्हाला सांगणार आहे मी. ती गोष्ट मला पण पटली आहे, म्हणजे आपले व्ह्यूज का नाही आता येत आहे करून ते लाईव्हवरती आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओवरती पण. तर तुम्हाला 10 वाजता तुम्हाला नक्की सांगा, तुम्हाला 10च्या लाईव्हला तुम्हाला नक्की सांगेल मी. तर चला मित्रांनो, लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्रायबर झालंच पाहिजे आणि तुमचे कमेंट पण झालेच पाहिजे. आणि बघा, आपले व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आपले छान आवडले, वाटले चांगले छान आहेत, नक्की तुम्ही त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि नक्की तुम्ही नंतर सबस्क्रायबर करा. तर बघा, मी एक मुंबईकर आहे, मुंबईला लाईव्ह आपण घरातून लाईव्ह आहे. आपल्याला संध्याकाळी कामावर जायचं आहे म्हणून बोललो आपण जेवढे आपले लाईव्ह घरातून आपण तेवढे घरातून लाईव्ह करूया. एखादा लाईव्ह आपला भारून पण होऊ शकतो. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ आपले तर आपण अपलोड केलेले आहे. आजचे शॉर्ट व्हिडिओ आपले सर्व वेगवेगळे आपले व्हिडिओ आपले आहेत. कॉमेडी आहे, काय हे जे आहे, गाण्यांचे आहे, असे आपले सर्व वेगवेगळे आपले शॉर्ट असतात. तर नक्की मित्रांनो, तुमचा पण यूट्यूबला चॅनल असेल, नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा मला. कारण जे आपले नवीन असतात आपल्या लाईव्हवरती, जे आपले यूट्यूबर असतात नवीन, मी त्यांचं लगेच नाव लिहून घेतो आणि मी त्यांना लाईव्ह आपला बंद झाल्यानंतर मी त्यांना सबस्क्रायबर करतो. तर आज पण बघा, मी एक आपल्या यूट्यूबर फॅमिलीच आहे, मराठी रील करून आहे, मी त्यांना सकाळी सबस्क्रायबर केलं. तर आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलंच पाहिजे. तर आणि बहुतेक असे बहुतेक आपण यूट्यूबर आहे, त्यांनी चॅनलचे नाव भरपूर आहे, ते सांगत नाही आपलं चॅनल, आमचं चॅनल आहे, चॅनल आम्ही विचारल्यावर ते छान छान कमेंट पण चांगलं करतात.
आणि असं सर्वांचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. आपण आपल्या अशाच आपल्या गप्पा असतात सकाळ ते संध्याकाळपर्यंत. पण बघा आता तुम्ही सर्वांनी कामावर, आज सुट्टी कोणाला नाही, हनुमान जयंती पण कोणाला सुट्टी नसणार, सर्वच कामावर असणार आहे. आणि <clears throat> कामाचा वेळ काढून तरी माझे यूट्यूब फॅमिली माझे थोडे थोडे शॉर्ट लाईव्ह बघतात, माझे शॉर्ट व्हिडिओ पण बघतात, तर चांगले कमेंट पण करतात. आणि असंच प्रेम ठेवा तुमचं आपल्या व्हिडिओवरती, आपल्या लाईव्हवरती. हे चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. तर <clears throat> लवकर लवकर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर कमेंट करा आणि सबस्क्रायबर पण करा. पण तुम्ही सर्व नवीन आहे मला वाटतं आहे, म्हणून मला कमेंट कोणची येत नाही. माझी जे आमची जुनी फॅमिली पूर्ण यूट्यूबर आहे, ते आपल्या फटाफट आपल्याला कमेंट करतात. तर तुम्ही सर्व नवीनच असाल मला वाटतं माझ्या लाईव्हवरती, नक्की तुम्ही तुमचं कमेंट करा. तुमचा यूट्यूबर चॅनल असेल नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, मी तुम्हाला लगेच सबस्क्रायबर करेल आपलं लाईव्ह बंद झाल्यावर. पण आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. त्याच्यात आमच्या यूट्यूबर फॅमिली आमची भरपूर वाढली आहे. आता आपण कोणची कोणची नावं घ्यायची म्हणून आपण जास्त आपण नावं घेत नाही. तर आपले जे नवीन नवीन यूट्यूबर आता येतात त्यांचीच मी नावं जास्त घेत असतो. पण आता आमचे असे झालेले हात आहे, पहिले आपले असे होते म्हणून जमत होतं बोलायला, आता आपले असे झालेले आहे. <laughs> तर ते पण कमी पडणार नंतर. <laughs> तर असं तुमचं सर्वांचं प्रेम ठेवा आणि हसत हसत खेळत राहा माझ्यासारखं. मी कसं तुम्हाला हसवतो बघा, तसं तुम्ही पण हसवत राहा. हसताना मजा भरपूर येते. तुम्ही कमेंट केला तर कमेंटवर बोलायला पण बरं वाटतं एकदम. तर
उठ चाले, उशीर होईल का जायला?
लवकर लवकर मित्रांनो तुमचं सर्वांचं असंच प्रेम असून द्या. आणि आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. आपला 10 ते 15 मिनिट आपला लाईव्ह असणार आपला हा. तर लवकर लवकर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर कमेंट करा मला पहिलं, तर मला समजा तुम्ही नवीन आहे. तर नवीन आपल्या लाईव्हवर येतात आपल्याला लगेच समजतं हे दादा हे ताई नवीन आपल्या लाईव्हवर आलेले आहे. तरी पुन्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
बुक वाचलं झोपेतच वाचलं.
आणि बघा आपल्या घरामध्ये बघा हे पण मस्तपैकी आपले बघा सुंदरसे बघा लवकर आहे आपल्या घरात. बघा कसे वरायटी आहे बघा, सुंदर सुंदर कलर आहे. आपला यूट्यूबवर चॅनल पण आपला आहे, तुम्ही जाऊन पाहिजे सर्च करा यूट्यूबवर जाऊन. तर जरा एक मला फोन येतो, एक फोन घेतो जरा. हे आपल्या घरातलेच आहे, हे आपले सर्व बच्चे, 5 बच्चे आहे बघा. हे दोघं आहे, हे समोर समोर दोघं आहे, ते त्यांचे आई वडील आहे, म्हणजे नर आणि मादी आहे दोघं. आणि हे त्यांचे सर्व 5 पिल्लं आहे.
तर तुम्हाला ते आपले कसे वाटले आपले लव बर्डचे आपले पिल्ला आहे आपल्या घरात, ते कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये मला. तर जरा मला एक फोन आला, मला घ्यायचा होता, अर्जंट होता फोन मला. तर आणि असं तुम्ही सर्वांचं आपल्या प्रेम असून आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE 30, मुंबईला आपण लाईव्ह आहे. आणि आपला फक्त 10 ते 15 मिनटं आपला लाईव्ह असणार आहे. आणि नक्की तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले सबस्क्रायबर आणि कमेंट कराच. तर सबस्क्रायबर झालं पाहिजे, कमेंट झालंच पाहिजे लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर. आणि मग आता तुम्हाला मी दाखवलेले लवकर माझ्या घरातले. <clears throat> मग आपले आले राजूभाऊ आले. राजूभाऊ नमस्कार, नमस्कार. <clears throat> हाय राजूभाऊ, हाय, लाईक डन. आणि सर्वांना नमस्कार. <clears throat>
पहिला वाला बोलली.
हा राजूभाऊ, <clears throat> आपला वकील अमित भाऊ, मी आलोय दादा. नमस्कार अमित भाऊ, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, त्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि आज तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीचा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुम्ही पण लाईक केलं, धन्यवाद. आपल्या राजीव भाऊनी पण आपल्याला लाईक केलेलं आहे, धन्यवाद, धन्यवाद. तर अनिल भाऊ, अनिल भाऊ, अनिल भाऊ, सर्व मी अमित भाऊ बोललो, अनिल भाऊ चुकी झाली, चुकी झाली. तुमचं खूप खूप स्वागत आहे अनिल भाऊ आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि तुम्हाला आज हनुमान जयंतीच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. तर अनिल भाऊ, तुमचा पण चॅनल असेल नक्की सांगा आपल्याला, तुम्हाला आपण सपोर्ट करेल. आपला वकील भाऊ अनिल भाऊ, तुमचा पण यूट्यूबला चॅनल नक्की सांगा, आपण तुम्हाला सबस्क्रायबर करेल, तुम्हाला आपण सपोर्ट करेल. तर असं एकामेकाला आपण सपोर्ट केलंच पाहिजे. तर नक्की तुम्ही धन्यवाद. आपले 2 लाईक झालेले आहे आता. अमित भाऊनी, अनिल भाऊनी आणि राजू भाऊनी आपल्याला पहिलेच ते लाईक करतात. आपल्या आल्या आल्या पहिलंच त्यांचे शब्द असतं हाय, लाईक आणि नमस्कार. सर्वांना नमस्कार. ओ अमित भाऊ, समजलं, समजलं, समजलं. अनिल भाऊ समजलं, आता समजलं. तुम्ही पहिल्या लाईव्हवर होते त्यांच्याबरोबर रात्री सरबत पितानी <clears throat> Badlapur रोडवरती, कर्जत टू बदलापूर रोडवरती. समजलं, समजलं आता. अनिल भाऊ नमस्कार, नमस्कार. असं तुम्ही त्यांना मनोहर भाऊला सपोर्ट करत जावा. तुमची जोडी चांगली एकदम मजबूत राहून द्या, ही देवाच्या प्रार्थना करतो. आता ओळखलं, ओळखलं. कारण मी तेव्हा विचारलेलं, तर अनिल भाऊ तेव्हा मनोहर भाऊ बोललेले ह्यांचा पण यूट्यूबवर चॅनल आहे. तर दादा तुमचा पण चॅनल आहे का यूट्यूबवरती? प्ले गेम ID आहे माझी. अहो प्ले गेम म्हणजे <clears throat> तुमच्या आयडीचं नाव आहे का प्ले गेम? तर भाऊ तुमचा ते छान तुम्ही त्याच्यावर लाईव्ह करून घेतला. तर बघा तुम्ही त्याला सपोर्ट पण चांगला केला. <clears throat> तर मी मनोहर भाऊला बोललेलो तुम्ही इथं लाईव्हवर या. बघा मला पण लाईव्हवर येत नव्हतं मी, मला आमचे पुणेकर म्हणजे मराठी मॅन शोनी मला सांगितलं कसं लाईव्हवर यायचं. तीच कल्पना मी मनोहर भाऊला पण दिली. मनोहर भाऊनी छान त्या दिवशी पहिला लाईव्ह त्यांचा मस्त छान बोलले ते, त्यांना तुम्ही पाठून सपोर्ट करत होते. कारण एकामेकाचा सपोर्ट आपल्याला पाहिजेच आपल्याला.
बरोबर दादा, म्हणजे नक्की मी प्ले गेम, ते प्लेइंग गेम दादा, प्ले गेम नक्की भाऊ.
40,
मी आताच आपला लाईव्ह बंद झाला ना, मी तुमचा गेम सर्च करतो यूट्यूबवर जाऊन आणि नक्की तुम्हाला मी सबस्क्रायबर करतो.
2 220,
तर आपण एकामेकाला आपण सबस्क्रायबर केलंच पाहिजे. हे बघ, पेली पेली गेम काय.
40.
हां, तर असून आपण एकामेका सपोर्ट आणि त्यांना तुम्ही सपोर्ट करता तरी त्यांना सपोर्ट करा. त्यांचे व्हिडिओ पण छान बघा, त्यांचा व्हिडिओ बघितला आज बदलापूरचा ट्रेनचा त्यांचा व्हिडिओ मस्त छान होता, भरपूर गर्दी होती. मनोहर भाऊनी तो व्हिडिओ टाकला आहे, त्याला मी लाईक पण केलं आणि त्यांना मी कमेंट पण त्याला केलं छान करून. तर आपण असंच एकामेकाला आपण सपोर्ट केलंच पाहिजे. ते नाही, ते नाही, हे नाव आहे अनिल, हे बघ, हे नाव आहे त्यांचं. तर त्यांनी मस्त व्हिडिओ तो छान काढला. गर्दी भरपूर होती, सकाळची गर्दी जास्तच असते, सरी माणसं बाहेर घाई गडबडी लटकत असतातच, कारण त्यांना उशीर होतो. ही ट्रेन सुटली तर पुढचं आपलं शेड्यूल पण आपलं चुकतं आपलं. पण अतिघाई केलेलं आपली, आपण अतिघाई बोलतो, अतिघाई संकटात जाई असं पण असतं आपलं. हा भाऊ, मी तुमच्या चॅनल आता यूट्यूबवर सर्च करतोय, माझा मुलगा सर्च करतोच आहे, करतोय भाऊ, करतोय. माझं लाईव्ह जसा बंद होईल तसा तुमच्या चॅनलला मी तुम्हाला आता 2 सबस्क्रायबर येईलच. <laughs> तर तुम्हाला आता 2 सबस्क्रायबर तुम्हाला येईलच. तर आपण एकामेकांना आपण सपोर्ट केलाच पाहिजे. तर पण मला माहिती आहे तुम्ही माझ्या पहिल्या पण तुम्ही लाईव्हवर आलेले माझ्या, तर तेव्हा आपलं समजलं नाही, पण तुमचं त्या दिवशी आपलं दर्शन झालं मनोहर भाऊचं, तुमचं ते सरबत पिता तुम्ही गाडी दाखवली, ते काका तुम्ही दाखवले. तर असं तुम्ही त्यांना सपोर्ट करा भाऊ, पण एकामेकांना सपोर्ट पाहिजेच आपल्याला. तर मी आता लई तुमचा ते सर्च करतो आहे, तुमचं नाव आहे, तुमचं हे पण नाव आलं आहे अनिल करून, अनिल खराड, खराड, अनिल खराड, अनिल खराड 985. बघा भाऊ, तुम्ही मला 4 ID सब केले भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, तुमचा खूप खूप धन्यवाद. मी पण प्रयत्न करेल, माझे आपले असे भरपूर आपले अजून मित्र आहे, आपल्या बिल्डिंगमध्ये पण राहणारे असे आपले आहे, अजून यूट्यूबर आपले आहे, त्यांना पण सांगतो नक्की तुम्हाला मी. आणि तुम्हाला तिथे खाली तुम्हाला तिथं कमेंट येईल मुंबईकर करून, <laughs> हे तुम्ही समजून जावा का ते राकेश भाऊनी आपले सबस्क्रायबर सांगितले करायला, तिथे त्यांना सांगतो खाली कमेंटमध्ये लिहायला मुंबईकर करून, मग तुम्ही समजून जावा हे आपले राकेश भाऊंचे यूट्यूबर आहे. भाऊ असंच प्रेम पाहिजे एकामेकांचं, कारण एकामेकांचं प्रेम असलं तर कधी बघा आनंद भेटतो आपल्याला. आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आता आपल्या लाईव्हवर आलाय तर सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वांचा दिवस छान जावो एकदम. तर बघा अनिल भाऊ, आम्ही अनिल भाऊ बघा आता मी ह्या माझ्या मुलाच्या मुलाच्या मोबाईलवर नाही करतोय आता. हे बघा, दिसलं? आता पहिला मी सबस्क्रायबर केला बघा तुम्हाला मुलाच्या आयडीवरना. अनिल भाऊ, माझ्यात ना, माझ्याच आयडीवरनं केलेला आहे हा अनिल भाऊ. हे बघा, तुम्हाला केला बघा मी माझ्या आयडीने तुम्हाला केलेला आहे. तर असं एकामेकात आपलं प्रेम पाहिजेच आहे. बघा, तुमचा लगेच सबस्क्रायबर एक वाढला असेल, <laughs> नक्की तुम्ही बघा. तर मी पण तुम्हाला प्रयत्न करतो, जेवढे आपले यूट्यूबर आपले मित्र आहेत त्यांना सांगतो, तुम्ही ह्या आयडीवर जाऊन सर्च करा आणि त्यांना सबस्क्रायबर करा. बघा, आपले आले. मी तुम्हाला काय बोललो मगाशी अनिल भाऊ, तुम्ही मनोहर काकाला मदत केली आहे लाईव्हवर यायचे, मी त्यांना सांगितलं कसं जायचं, तसं मला यांनी सांगितलं आहे. हाय दादा, धन्यवाद धन्यवाद. बघा, हे माझे आहे स्तंभ, यांनी मला लाईव्हवर शिकवलं कसं यायचं, तसं मी दुसऱ्याला शिकवतो लाईव्हवर कसं जायचं करून आहे. सर्व मुंबईकरांना नमस्कार. आपला वकील भाऊ अनिल, सर्वांनी लाईव्ह लाईव्ह करा. तर बघा, मराठी वन मॅन शो दादानो, हे पण आपले अनिल वकील दादा यांचा पण यूट्यूबवर चॅनल आहे, अनिल कराड खराड करून 985 करून आहे. तर त्यांना आत्ताच मी सबस्क्रायबर केलेलं आहे. आणि बघा, दादानी पण आपला लाईक डन केलेलं आहे. दादा धन्यवाद धन्यवाद. आणि दादा, तुम्हाला हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. असं तुमचं प्रेम ठेवा. सकाळी आपण लाईव्हवर होतो आपण, तुम्ही पण सकाळी त्या ताईच्या लाईव्हवर होतात आणि मी पण त्या ताईंच्या लाईव्हवर होतो. <laughs> असं एका म्हणजे लाईव्हवर झालंच पाहिजे आपण. आणि असंच प्रेम ठेवा एकामेकांवरती. दादांना तुमचा खूप खूप धन्यवाद. बघा, दादांचा मला सपोर्ट होता लाईव्हवर यायचं. अनिल भाऊ, तसं तुम्ही यांना तुम्ही सपोर्ट करतात मनोहर दादाला, तसे हे दादा पुणेकर दादा आहे, पुणेकर कात्रज कात्रज पुणेकर दादा आहे. भाऊ काका नमस्कार. नाही, आऊ काका नमस्कार. हा शक्ती कपूर आले, शक्ती कपूर. आऊ काका नमस्कार. बघा, आपला वकील भाऊ अनिल भाऊ, त्यांनी मग तुम्हाला नमस्कार केलेला आहे बघा.
मलाच केलं तुझे.
आणि नक्की हे आपले सर्व यूट्यूबर आहे, ते तुम्हाला मदत करणारच.
तू मलाच केलं तुला.
तर ते असे एकामेकाला आम्ही सर्वांना सपोर्ट करतच असतो, तर सपोर्ट केलाच पाहिजे. आणि बघा, दादानी माझ्याकडे त्यांचे जेवढे फॉलोअर होते तरी सर्व मला पाठवले आणि माझ्या लाईव्हवर एवढे येत जण गेले आणि माझे सबस्क्रायबर पण वाढत गेले या दादामुळेच.
बरोबर.
कारण दादा प्रत्येकाला सांगतात, मुंबईकर आहे RAKESH MHETRE दादा, त्यांच्या तुम्ही लाईव्हवर जात जावा, त्यांचे छान छान व्हिडिओ असतात असे ते प्रत्येकाला सांगत असतात. आणि त्यांचे सर्व फॉलोअर माझ्याकडे येतात, माझ्या लाईव्हवर येतात आणि मला चांगले कमेंट करतात आणि मला सबस्क्रायबर पण करतात. आता आमचे दादा झाले असे, पहिले आमचे दादा असे होते, आता आमचे दादा झाले असे.
दादांची मजबुती आता भरपूर वाढत चालली. आता हे पण कमी पडणार नंतर, दोन्ही पाय पण वरती करायला लागणार नंतर, तसं पण होणार आहे. तर आम्हाला अजून मॅच्युरिटी वाढवायची आहे. वकील भाऊनी काय लिहिलं आहे बघा मेसेज. सकाळी 10 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 6 वाजता प्ले गेम IDचे लाईव्ह असते दादा. चालेल भाऊ, हरकत नाही. मी बघतो, मी 2 वाजता तुमचा बघतो, 6 वाजता बघतो. आज नक्की तुमचं मी बघतो लाईव्ह तुमचा.
ठीक आहे कुठं?
नक्की भाऊ तुमचं मी लाईव्ह बघतो आज. आणि सर्वांनी यांचं लाईव्ह बघा. यांचं टायमिंग आहे 10, 2 आणि 6. तर सर्वांनी आपले सर्व युट्यूबर्स आपले आहेत. भाऊ, तुमच्या प्ले गेमच्या चॅनलचं नाव काय आहे? प्ले गेमच्या चॅनलचं तुमचं नाव काय भाऊ? तर मी आता तुम्हाला सबस्क्रायबर केलं आहे ते तर अनिल खराट करून 985वर केलं आहे, सबस्क्रायबर केलं आहे. तर तुमचं प्ले गेमच्या चॅनलचं नाव काय सांगा तुमचं, म्हणजे तसं आम्हाला लाईव्हवर यायला तुमचं बघायला व्हिडिओ. नक्की या राकेश दादा. भाऊ जरा एकदा सांगा तुमचं जो प्ले गेम आहे त्याचा ID काय आहे करून आहे, तेच नाव आहे.
लाईव्हचं नाही घेऊ.
हां, नाही का? तर भाऊ तुम्ही नक्की मला सांगा तुमचा प्ले गेमचा यूट्यूबवर सर्च कसा करायचा करून ते म्हणजे काय तुमचं आहे, मग ते आम्ही त्या लाईव्हवर तुमच्या येईल. कारण मुलगा माझा ते करतो आहे. राकेश दादा आम्ही तुम्हाला येणार आहे हायकोर्टमध्ये माझे काम आहे. राकेश दादा आम्ही मुंबईला येणार आहे, हायकोर्टमध्ये माझे काम आहे. नक्की या, नक्की या. आपले वकील भाऊ आहे बघा, हे आपले अनिल वकील भाऊ आहे बघा, तुम्हाला सपोर्ट करेल. ते कर्जत ते बदलापूर त्यांचं राहणं आहे. कर्जत ते बदलापूरमध्ये राहतात ते कुठेतरी. ते मनोहर भाऊंचे खास मित्र आहे, ते आपल्याला सपोर्ट करणार. या भाऊ या, या तुम्ही आल्यानंतर आपल्याला एकदा कॉन्टॅक्ट करा.
दे आता फोन दे.
या आपल्या सुट्टी असेल त्या टायमाला तुम्हाला आपण भेटायला येईल तिथं, खास तुम्हाला भेटायला येईल दादा. तुम्ही जेव्हा येणार तेव्हा आपल्या सुट्टी असणार, खास तुम्हाला मी तिथं फिरायला येईल. आणि आपण जरा तिथं फिरूया पण, आणि आपण जरा शॉर्ट व्हिडिओ पण काढूया. तर तुम्ही जे हायकोर्टला येणार आहे ते आहे चर्चगेटला. चर्चगेटला असं बघण्याचं भरपूर आहे. गेट ऑफ इंडिया आहे, ताजमहल हॉटेल आहे तिथं, आणि तिथं आपलं चर्चगेट स्टेशन पण छान आहे. तिथं जुना एकदम मिरास हॉटेल आहे, तिथं क्रिकेटचे ग्राउंड पण आहे तिथं, जिथं सीझन आपण शिकतो आपण ते पण आहे तिथं. मरीन ड्राईव्ह पण तिथं आहे. दादा या, आपण तुम्ही आला आपल्या सुट्टी असेल तर तुम्हाला पूर्ण दिवस आपण तुम्हाला फिरवेल, तुमची उठबस पण आपण चांगली करेल. आणि आपण पहिला खाऊया म्हणजे मुंबईचा वडापाव, ते तुम्हाला खायला भेटेल दादा माझ्याकडून. नक्की नक्की या दादा. तर चला सर्वांचं आपला टाईम वाढत चालला, आपण 10 ते 15 लाईव्ह होतो, आपला आता 20 मिनिट आपला लाईव्ह झालेला आहे. तर सर्वांचं असंच प्रेम ठेवा आपल्या चॅनल, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE 30. चला बाय बाय. आपल्या दुपारी लाईव्ह येणार आहे 1 ते 1:30 मध्ये, नक्की तुम्ही आपल्या लाईव्हवर या. चला बाय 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 बाय.